जर तुम्हाला मरेसपर्यंत काम करायचं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि लक्ष देऊन ऐका. काहीच मला बरेच लोक विचारतात की वल्लभ, हा अर्ली रिटायरमेंट हा कॉन्सेप्ट काय, हा काय अर्ली रिटायरमेंट? मला तुम्हाला हे सांगायचं की अर्ली रिटायरमेंट रिच आणि सक्सेसफुल लोकांसाठी हा ओल्ड एज करून नाहीये, पण त्यांच्यासाठी डिफरंट आहे. त्यांच्यासाठी काय की हा एक टाइप्स ऑफ फ्रीडम आहे, freedom for following the passion. त्यांच्या आवडला फॉलो करण्यासाठी फ्रीडम आहे. Pursue the passion, explore dream, live on their own term. त्यांच्या बोलतात त्यांच्या हिशोबाने त्यांना जगण्यासाठी ते बोलतात ना, एक लिबर्टी आहे. तर लक्षात ठेवा guys, it's not about waiting until you become old age. त्यांना ते बोलतात ना, ओल्ड एज पर्यंत तुम्हाला ते थांबण्यासाठी ते वाट बघत नाही. मी तुम्हाला एक सांगेन की तुमची जे लाईफ आहे ना, हा तुमचा बिझनेस आणि जॉब करण्यासाठी फक्त जन्म तुम्ही घेतलेला नाहीये. राईट? लक्षात ठेवा, तुमचा लाईफ हा बिझनेस आणि जॉब करण्यासाठी नाही, पण तुमचा बिझनेस आणि जॉब हा तुमचा लाईफला ना सुंदर बनवण्यासाठी, हा सर्व करण्यासाठी आहे. पण आपण त्याचा उलट करतोय. आज आपल्याला माहीत पण नाही की आपण रिलेशनशिप आणि हेल्थवरती काम करतोय की नाही. आपण सतत त्याच्यामागे, पण आपण कधी अचीवच करत नाही, कारण की आपल्याला प्रोसेसच माहीत नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की follow your true passion, follow your true passion without worrying about the money. लक्षात आलं? आणि क्रिएट मिनिंग, काहीतरी क्रिएट मिनिंग करा. Live every day with the purpose, with the excitement. तुम्ही जेव्हा सकाळी तुम्ही every day is a new opportunity, new day, new life. Create एक बोलतात ना, live with the purpose, live with the excitement. True retirement isn't the end. True early retirement isn't the end, but it's a new beginning. It's a new beginning. तुम्हाला you are moving from earning money to living your dream life. True retirement काय की तुमचा जो बोलतात ना, earning money to living your dream life. तर हाच मला तुम्हाला अर्थ सांगायचा असेल. जर आवडला असेल तर तुम्ही शेअर करा. So thank you very much.